10 वर्षापूर्वी 2014मध्ये खरेदी केलेल्या प्लॉटचे नवीन लेआउट तयार करून दुसऱ्याला विकण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी दोघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. 24 मार्च 2025 रोजी दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीचा हा प्रकार घडला. या प्रकरणी अनिरुद्ध अनंतकुमार जोशी, वय 50, राहणार 586, स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरे वस्ती, सोलापूर यांनी फिर्याद दिली. लक्ष्मण काशीनाथ माळी, राहणार जुळे सोलापूर, सविता तुकाराम पडळकर, राहणार GD Ambedkar मार्ग, परेल, मुंबई यांच्या विरुद्ध BNS 318(2), 3, 5 अन्वये गुन्हा नोंदला आहे. विजापूर नाका पोलीस ठाण्यात भादवी कलम 417, 420 गुन्हा नोंद आहे. त्याचे दोषारोपपत्र 20 जुलै 2024 रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सादर आहे. असे असतानाही आरोपी लक्ष्मण माळी याने फिर्यादीच्या मालकीचे 4 प्लॉट सविता पडळकर यांना विक्री केले. 24 मार्च 2025 रोजी दुय्यम निबंधक कार्यालयात 2226/25 अन्वये दस्त करून दिला. अशा प्रकारे आपली फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.